श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनल नीता इजी शिलाईमध्ये. तर हा एक रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे.
ब्लाऊजला शिलाई किती घेते आणि कारागिरांना किती देते ह्याच्यावरती एक व्हिडिओ बनवा अशी कमेंट आली होती.
तर ह्या व्हिडिओमध्ये मी ब्लाऊजला किती शिलाई घेते, तसेच जे माझ्याकडे कारागीर आहेत त्यांना मी किती देते शिलाई हे तुम्हाला सांगणार आहे. तर ही पहा, ही जी ब्लाऊज आहे पाहू शकताय तुम्ही, ही जी ब्लाऊज आहे ती आजच्या दिवसासाठी कटिंग केलेली आहेत. अजून मी 2 ड्रेस कट करणार आहे आज. तर आता आपण शिलाई किती घेतो हे पाहूया. तर शिलाई घ्यायचं म्हणाल तर शहरामध्ये खेड्यामध्ये वेगवेगळे शिलाईचे रेट असतात. सिटी लेवलला कसं असतं, ब्लाऊजचे रेट जास्त असतात, कारण तिथे आपण जे शिलाईसाठी सामान वापरतो, अस्तर म्हणा, धागे म्हणा, सुई म्हणा किंवा फॉल वगैरे साडीसाठी किंवा बरंच जे साहित्य लागतं त्या सगळ्याचाच रेटसुद्धा जास्त असतो, त्यामुळे तिथे शिलाईसुद्धा जास्त असते. आणि खेडेगावामध्ये काय होतं, हे सामानसुद्धा आपल्याला थोडं कमी रेटमध्ये मिळतं, त्यामुळे शिलाई देखील इथे कमी असते. तर माझं कोल्हापुरातील एक खेडेगाव आहे, त्यामुळे इथे खेडेगावाप्रमाणेच रेट आहेत. तरी आमच्या गावामध्ये ज्या लेडीज शिलाई करतात त्यांच्यापेक्षा माझे रेट 10-20 रुपये एक्स्ट्रा आहेत, कारण माझं शॉप आहे त्यामुळे मी ह्यावेळी आत्ता शॉप घालून खूप दिवस झाले नाहीत, फक्त एक वर्षच झालं आहे, तर मी 10-20 रुपये एक्स्ट्रा लावलेले आहेत. तर पहिला मी सांगते तुम्हाला, जर आपल्या कामाची जर क्वालिटी चांगली असेल तर रेट देखील आपण जितके म्हणाल तितके घेऊ शकतो. काही कस्टमरला आपण कमी करू शकतो, जे आपले रेग्युलर कस्टमर असतात, किंवा काही वेळा काही कस्टमरना शिलाई देणे जमत नाही. गावाच्या ठिकाणी म्हटलं की आपल्या बऱ्याच खूप मोठं काही गाव नसतं शहरासारखं, त्यामुळे बरेच क्लायंट हे आपले जरा जास्त जरा ओळखीचे असतात गावामध्ये, त्यामुळे काहींची परिस्थिती देखील नसते, त्यामुळे काही कस्टमरचे मी 50-60 रुपये कमी घेते. तर काही क्लायंटना मी असंच ब्लाऊज शिवून दिलेले आहेत, 1-2 आहेत पण त्यांची परिस्थिती नाही, त्यामुळे मी त्यांच्याकडे मागितलेलं देखील नाही, तसंच शिवून दिलेलं आहेत. पण जे आपले रेग्युलर कस्टमर आहेत, जे नेहमी आपल्याकडे ब्लाऊज टाकतात, त्यांची पण थोडी अपेक्षा असते की थोडं ब्लाऊजचं रेट कमी करावं, तर त्यांचं मी फक्त 10 रुपये किंवा 20 रुपये हे कमी करते. तर आता आपण पाहूया मी कोणत्या ब्लाऊजला किती शिलाई घेते आपण पाहूया. तर जे आपलं 4 टक्स ब्लाऊज असतं, म्हणजे जे 4 डाचाचं, तो साधा ब्लाऊज बिना अस्तरचा, त्याला मी 50 रुपये घेते. तर इथे आमच्या इथे त्याला 50 रुपये शिलाई आहे. आणि जो कटोरी ब्लाऊज असतो बिना अस्तरचा त्याला 70 रुपये शिलाई आहे. 4 डाचचा साधा ब्लाऊज ज्याला आपण 50 रुपये शिलाई घेतली होती, त्याला जर अस्तर घालायचं असलं तर त्याला मी 120 रुपये शिलाई घेते. तसेच जर आपला कटोरी ब्लाऊज आहे तो जर अस्तरचा असेल तर त्याला 170 रुपये शिलाई आहे. तर आता हा पाहू शकता, हा कटोरी ब्लाऊज आहे, पाहू शकता तुम्ही कटोरी ब्लाऊज आहे आणि याला पाठीमागच्या साईडला फक्त अशा पद्धतीचा गळा करून लेस आणि नॉट लावलेले आहे. तर मी काय करते, 170 रुपये ही आपली रेग्युलर शिलाई आणि ह्या नॉटचे 20 रुपये आणि लेसचे 10 रुपये अशा पद्धतीने 30 रुपये एक्स्ट्रा घेते. म्हणजे एकूण मी 200 रुपये ह्या ब्लाऊजला शिलाई घेते. जर समजा बिना अस्तरचा प्रिन्सेस कट ब्लाऊज असेल तर त्याला 130 रुपये मी शिलाई घेते. तसेच जर प्रिन्सेस ब्लाऊजच पण अस्तर लावलेला असेल बिना डिझाईनचा तर त्याला 250 रुपये शिलाई ही आमच्याकडे आहे. मी सुद्धा 250 रुपये शिलाई घेते. समजा त्याच ब्लाऊजला नॉट किंवा लेस लावायची असेल तर त्याचे काय असेल तसे लेस 10ची असेल तर 10 रुपये, 20ची असेल तर 20 रुपये. कारण लेस देखील आपल्या इथेच विकायला ठेवलेले आहेत. जितक्या मी लेस इथे विकायला ठेवलेले आहे माझ्या शॉपमध्ये तितक्या आपल्या गावामध्ये कुठेही नाही. त्यामुळे सर्व प्रकारच्या लेस माझ्याकडे उपलब्ध आहेत. तर जी काही वेळ असेल तर 10ची लेस असू दे, 20ची, 25ची, कधी कधी 50 रुपयाच्या देखील लेस असतात. तर ज्या लेस तुम्हाला लावायच्या ते मी कस्टमरला दाखवते, तुम्हाला ह्यातली कोणती हवी आहे ब्लाऊजला लावायला ती सांगा. ते सांगतील, त्यांना रेट सांगते त्या लेसचा आणि तितके मी शिलाई त्यामध्ये वाढवून घेते. जर प्रिन्सेस अस्तरचा ब्लाऊज असेल तर त्याची 250 रुपये शिलाई आणि त्यांनी जर समजा 50 रुपयाची लेस लावायला सांगितली तर मी त्याला 300 रुपये शिलाई घेते. तसेच जर काही डिझाईन असतील वेगवेगळ्या तर बाहीच्या देखील खूप साऱ्या आता डिझाईन आलेल्या आहेत. पब बाही आहे, देवसेना बाही आहे, फुगा बाही आहे. तर जसं त्याला वेगवेगळे रेट आहेत. नुसती जर फुगाबाही असेल, जर ती आपण इथं गोपीबाही बनवतो, जर तशी जर फुगाबाही असेल तर मी त्याला 30 रुपये एक्स्ट्रा घेते. तसेच जर ती आपली देवसेना बाही आहे, इथे पॅच वगैरे लावायचा असतो, इथे चुन्या वगैरे असतात, तसे असेल तर त्याला 50-60 रुपये पॅच कसे लावते ह्यावर देखील ठरलेलं असतं. तर तुम्ही काय करू शकता, जशा पद्धतीच्या तुम्ही डिझाईन बनवता, कोणत्या डिझाईनला किती वेळ लागतो त्या पद्धतीने तुम्ही रेट वाढवू शकता. मी काही डिझाईनला 300-300 400-400 रुपये देखील रेट घेतलेले आहेत, फक्त ब्लाऊजचं सोडून. ब्लाऊज तर काही ब्लाऊजना मी 170 रुपये ही आपली शिलाई आणि त्यामध्ये 300-300 रुपये देखील वाढवून घेतलेले आहेत डिझाईनचे, कारण इतकी त्यांनी डिझाईन सांगितली, मणी वगैरे भरगच्च लावून बाहीला डिझाईन, पाठीमागे डिझाईन असं जर असेल तर 450-500 रुपये देखील आपली शिलाई होते. ज्यांना चालतं, ज्यांना परवडतं त्यांनी ती डिझाईन देखील तशा पद्धतीच्या करून घेतात. 500-500 रुपये देऊन सुद्धा डिझाईन करून घेतात. वेळा पाठीमागे डिझाईन आणि बाहीला देखील डिझाईन असेल तर बाहीचं 50 रुपये, पाठीचं 50 रुपये अशा पद्धतीने मी 100 रुपये वाढवते. तर डिझाईन खूप वेगळे असतील किंवा वेळ लागत असेल तर त्याला मी जास्त देखील शिलाई घेते. मी पहिला कस्टमरला सांगताना सांगते की ह्याला 100 रुपये एक्स्ट्रा लागणार किंवा ह्याला 70-80 रुपये एक्स्ट्रा लागणार. आपण जर क्वालिटी डिझाईन्स वगैरे चांगल्या बनवल्या देखील तर तुमच्याकडे क्लायंट देखील जास्त येतील आणि तुम्ही म्हणेल तेवढे रेटसुद्धा तुम्हाला द्यायला तयार होतील. तर क्लायंट सांभाळणं देखील गरजेचं आहे. काही वेळा तुम्हाला कमी जास्त देखील करावं लागतं, काही क्लायंटनं तुम्हाला कमी रेटमध्ये देखील शिवून द्यावं लागतं. तर साडी पिको फॉलला मी 60 रुपये घेते. पहिला 50च होतं, पण आता अलीकडेच मी 60 रुपये केलेलं आहे. तर हे झाले ब्लाऊजचे रेट. तर तुम्हाला ड्रेसचं पण सांगते. मी पूर्ण पंजाबी ड्रेस कुर्ती जी असते आपली सिंपल कुर्ती आणि पॅन्ट, त्याला 300 रुपये शिलाई घेते अस्तर आपल्याकडचं घालून. जर त्यांनी अस्तर दिलेलं असलं तर 250 रुपये शिलाई घेते. हे झाले शिलाईचे रेट. तर आता राहिला प्रश्न मी माझ्याकडच्या कारागिरांना किती देते. तर मी जे माझ्याकडे कारागीर आहेत त्यांच्याकडून मी पूर्ण ब्लाऊज शिवून घेत नाही, कारण पूर्ण ब्लाऊज शिवून घेतलं तर फिटिंगमध्ये प्रॉब्लेम होतो आणि क्लायंटना ते ब्लाऊज परफेक्ट बसत नाही. त्यामुळे मी कारागिरांच्याकडून हाफ ब्लाऊज शिवून घेते. फक्त ते पूर्ण पुढचा भाग तयार करून देतात आणि पाठीमागचा भाग, जर पाठीमागच्या भागाला डिझाईन असेल तर तो देखील मीच तयार करून देते. बाहीला डिझाईन असेल तर ती देखील मी तयार करून देते. जर डिझाईन नसेल तर तिने पाठीमागचा भाग पुढचा भाग तयार करून जोडून देतात. मी फक्त गोट लावते आणि फिटिंग करते, कारण फिटिंगमध्येच आपलं सगळं असतं. फिटिंग व्यवस्थित झाला तर ब्लाऊज व्यवस्थित बसतो. ज्यावेळी नवीन शॉप घातलं त्यावेळी मी कारागिरांच्याकडून एक महिना थोडं दिवस पूर्ण ब्लाऊज देखील शिवून घेतले, पण कस्टमरच्या तक्रारी यायला लागल्या म्हणून मी त्यांना पूर्ण ब्लाऊज शिवायला देणं बंद केलं. तुमच्याकडे देखील कारागीर असतील, तुमचं देखील शॉप असेल किंवा घरगुती तुम्ही जर शिवत असाल, तुमच्याकडे कारागीर असतील तर तुम्ही त्यांच्याकडून पूर्ण ब्लाऊज कधीही शिवून घेऊ नका. भले ते कितीही चांगले ब्लाऊज शिवत असले तरी फिटिंग मात्र तुम्हीच करा, कारण फिटिंगमध्येच सर्व ब्लाऊज असतं. सगळं ब्लाऊज जर इकडं तिकडं झालं तर फिटिंग व्यवस्थित आलं तर देखील ब्लाऊज बसू शकतं, पण फिटिंग बिघडलं तर सगळंच ब्लाऊज बिघडणार. त्यामुळे फिटिंग हे तुम्हीच करा. तर आता राहिला प्रश्न मी त्यांना किती देतात, तर ते हाफ ब्लाऊज शिवून देतात. जर कारागिरांनी माझ्याकडे पूर्ण ब्लाऊज तयार करून दिला तर त्यांना मी एक ब्लाऊजला 50 रुपये देते, पण त्या पूर्ण ब्लाऊज तयार करत नाही, त्यामुळे मी त्यांना 30, 40, 25 रुपये ह्या पद्धतीने देत असते. काही वेळा काय असतं, फक्त पुढचाच भाग तयार करायचा असतो, पाठीमागे पण डिझाईन असते आणि बाहीला पण डिझाईन असते. त्यावेळी मी काय करते, 25 रुपये देते फक्त, पाठीची आणि बाहीची डिझाईन मी बनवते, त्यामुळे 25 रुपये देते. तर तुमच्याकडे कारागीर असतील आणि त्यांच्याकडून तुम्ही पूर्ण ब्लाऊज शिवून घेत असाल तर तुम्ही काय करायचं आहे, जी तुमच्याकडे ब्लाऊजची शिलाई असते त्याचे 3 हिस्से करायचे आहेत. म्हणजे समजा 150 रुपये जर ब्लाऊजची शिलाई असेल तर 50 50 50 3 हिस्से करायचे. एक हिस्सा आपण कटिंगचा ठेवणार आहोत, एक हिस्सा आपण जे ब्लाऊजसाठी मटेरियल लागतं त्याच्यासाठी ठेवायचा आणि एक हिस्सा आपण कारागिरांना द्यायचा आहे. जर तुम्ही पूर्ण ब्लाऊज शिवून घेत असाल तर ह्या पद्धतीने तुम्ही मॅनेज करू शकता. तर हा रिक्वेस्टेड व्हिडिओ होता म्हणून मी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की कमेंट करून सांगा. तसेच जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ तर पाहतात बरेच जण, पण लाईक करत नाही. प्लीज लाईक करा. लाईक केल्यामुळे काय होतं, जितके तुम्ही लाईक कराल तितके जास्त अजून नवीन व्ह्युअर्स जोडले जातील. तसेच जर तुमच्या नातेवाईकामध्ये कोण शिवण क्लास शिकत असेल तर तुम्ही त्यांना हे व्हिडिओ शेअर करू शकता, कारण माझे मागचे बरेच व्हिडिओ आहेत जे अगदी म्हणजे अगदी सोप्या पद्धतीने पेपर कटिंग आहे, साध्या ब्लाऊजचं पेपर कटिंग आहे, कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग आहे, खूप सोप्या सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे, तर ते तुम्ही पाहू शकता. इतक्या सोप्या पद्धतीने व्हिडिओ आहेत की माझं फक्त चॅनल सुरू केल्यानंतर फक्त 2 महिन्यामध्ये एक व्हिडिओ इतका व्हायरल झालेला, त्याला लाखो व्ह्यूज आलेले कटोरी ब्लाऊज कटिंगचा. तर तो देखील तुम्ही आवर्जून पहा आणि तुमच्या नातेवाईकामध्ये शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला शिवण क्लास शिकण्याची गरज नाही. तुम्ही यूट्यूबवर देखील काही असे व्हिडिओ आहेत जे खूप छान पद्धतीने शिकवतात, त्या पद्धतीने तुम्ही शिकू शकता. तर तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.